आपल्या संगमनेर शहरातच एकंदरीत ह्या रस्त्यांच्या ह्या फार बिकट समस्या आहे. आणि आमचा प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी देखील नवीन नगर रोडची ही समस्या सर्वांना माहितीच आहे की खूप धुळीचं साम्राज्य आहे, रस्त्यांची फार बिकट अवस्था आहे. आणि याचा पण मी पाच महिन्यापासून आधी आपले कोकरे साहेब सीओ साहेब होते, त्यांच्याकडे पण मी वेळोवेळी पाठपुरावा करत होती आणि त्यांचं तेच म्हणणं आलं की आपल्या तिथला पण एस्टिमेट तयार झालेला आहे. त्यानंतर नाटकी नाल्याचा विषय की त्याबद्दल पण मी पालकमंत्री आपले विखे पाटील साहेब असतील त्यांच्याशी मी चर्चा यापूर्वीही केलेली आहे. अजून बऱ्याचशा समस्या आहे की बंद नाले गटारी हे बंदिस्त झाले पाहिजे. परत आपले भटके जनावरं असतील त्यांचा बंदोबस्त होणे गरजेचं आहे. अशा विविध समस्या आहे. परत स्ट्रीट लाईट, बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहेत, त्याविषयी पण मी वेळोवेळी सीओ साहेबांशी पाठपुरावा करत असते आणि खूप छान प्रतिसाद देखील प्रत्येक आमच्या उमेदवाराला या ठिकाणी मिळत आहे. आमदार महोदय स्वतः या ठिकाणी प्रत्येक उमेदवारासोबत प्रत्येक प्रभागात फिरत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहेत, त्यांना काय लागतं काय नाही, त्यांच्या समस्या काय ह्या जाणून घेत आहेत. आणि निश्चितच यश हे महायुतीकडे येणारच आहे. भगवा हा महानगरपालिकेवर फडक फडकणारच आहे.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता, न्यूज युवा वार्ता.